देशसेवेसाठी निघालेल्या अग्निवीर अक्षय चव्हाणची ग्रामस्थांनी काढली मिरवणूक. दिंडोरी तालुक्यातील जिरवाडे आंबानेर गावचा सुपुत्र अक्षय दत्तू चव्हाण याची भारतीय सैन्यदलामध्ये अग्निवीर म्हणून निवड झाली. अतिशय कठीण अशा परीक्षा देत त्यानं हे यश मिळवलं. ग्रामस्थांनी अक्षयची वणी ते आंबानेर जिरवाडे अशी मिरवणूक काढत त्याचं स्वागत केलं. अक्षयचे आईवडील शेतमजूर असून मुलाच्या या यशाबद्दल आईवडिलांना प्रचंड आनंद झाला आहे. दिंडोरी तालुक्यातील जिरवाडे या आदिवासी बहुल खेड्यातील अक्षय चव्हाणचे प्राथमिक शिक्षण हे सागपाडा इथं झालं. प्राथमिक शिक्षण दिंडोरी येथील जनता विद्यालयामध्ये तर महाविद्यालयीन शिक्षण व्ही एन नाईक महाविद्यालयामध्ये झालं. महाविद्यालयीन शिक्षण करत असताना देशसेवेसाठी सैन्यात भरती होण्याच्या दृष्टीनं अक्षयनं शारीरिक आणि मानसिक तयारी करून सराव सुरू केला होता. सन दोन हजार एकवीसमध्ये अक्षय हा अग्निवीर भरती दरम्यान शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण, मात्र लेखी चाचणीत अपयश आलं होतं. मात्र त्यानं जिद्द, चिकाटी, मेहनतीनं अभ्यास आणि शारीरिक चाचणीचे सराव सुरूच ठेवून दहा महिन्यापूर्वी त्याची अग्निवीर म्हणून निवड झाली. बिहार रेजिमेंट दानापूर इथं सर्व प्रकारच्या चाचण्या होऊन सात महिन्याचं यशस्वी प्रशिक्षण अक्षय चव्हाणनं पूर्ण केलं. अक्षय हा प्रशिक्षण पूर्ण होऊन घरी परतला असून त्यास काश्मीरला पोस्टिंग मिळाली. याचा आनंद संपूर्ण गावाला होऊन अंबानेर आणि जिरवाडे गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी आद्यशक्तीपीठ वणी जगदंबा मातेच्या मंदिरात श्री जगदंबेचं पूजाविधी करीत अक्षयनं दर्शन घेतलं. यावेळी मंदिराचे पुजारी सुधीर दवणे यांनी जगदंबेची प्रतिमा आणि प्रसाद देत सत्कार करत आशीर्वाद दिला. तसंच ट्रस्टचे विश्वस्त गणेश देशमुख, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष दिगंबर पाटोळे, रामदास सोनावणे, भास्कर पाटील, प्रवीण गायकवाड आदींनी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान आदीचा जयघोष करत सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी तिरंग्यासह फुलमाळांनी सजवलेले आणि तिरंगा ध्वजात जीपवर अक्षयची भारत मातेच्या जयघोषामध्ये आणि देशभक्तीपर गीता लावून सवाद्य वणी अंबानेर इथं मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अक्षयचा मित्रपरिवार, ग्रामस्थ, देशप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Digambar Patole, Wani, Nashik, N T V news Marathi.